नमस्कार. आपण जेव्हा भूतकाळात डोकावून पाहतो तेव्हा मनात अनेक प्रश्न येतात, नाही का? इतिहासकार आधुनिक भारताची कहाणी नेमकी कशी तयार करतात? ते हे मोठं कोडं कसं सोडवतात? चला, आज याच प्रवासाला सुरुवात करूया.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. बघा, इतिहास म्हणजे काही फक्त ऐकीव गोष्टी नाहीत, तर ते पुराव्यांवर आधारित एक शास्त्र आहे. आणि हेच पुरावे आपल्याला मिळतात इतिहासाच्या साधनांमधून.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इतिहासाची साधना म्हणजे इतिहासकारांची हत्यारं. याच हत्यारांच्या मदतीने ते भूतकाळाचं एक एक चित्र आपल्यासमोर स्पष्ट करत जातात. चला तर मग पाहूया, ही हत्यारं नेमकी आहेत तरी कोणती?
आपल्या या हत्यारांच्या पेटीतलं पहिलं साधन म्हणजे भौतिक साधनं, म्हणजे असे पुरावे ज्यांना आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, स्पर्श करू शकतो.
यात मुख्यत्वे तीन गोष्टी येतात: मोठमोठ्या इमारती आणि वास्तू, रस्त्यांवर दिसणारे पुतळे आणि स्मारके आणि वस्तुसंग्रहालयात जपून ठेवलेल्या जुन्या वस्तू. या प्रत्येक गोष्टीत इतिहासाची एक वेगळी बाजू दडलेली आहे.
अंदमानमधलं सेल्युलर जेल असो, मुंबईतलं मणिभवन किंवा वर्ध्याचा सेवाग्राम आश्रम, या सगळ्या वास्तू म्हणजे त्या काळाचे मूक साक्षीदार आहेत. त्यांचं बांधकाम, त्यांची रचना यावरून त्यावेळची आर्थिक परिस्थिती, स्थापत्यशास्त्र आणि लोकांची विचारसरणी कशी होती हे सगळं आपल्याला स्पष्ट दिसतं.
आपण रस्त्याच्या कडेला एखादा पुतळा पाहतो, तो फक्त एक मूर्ती नसते, तर तो एक ऐतिहासिक दस्तऐवज असतो. त्याखालील पाटीवर त्या व्यक्तीचं नाव, त्यांचं कार्य आणि महत्त्वाच्या तारखा दिलेल्या असतात. ही माहिती आपल्याला त्या व्यक्तीबद्दल आणि त्या काळाबद्दल खूप काही सांगून जाते.
चला, दगडविटांच्या या दुनियेतून आता आपण कागदांच्या आणि शब्दांच्या जगात प्रवेश करूया. लिखित पुरावे हे इतिहासाचा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा भाग आहेत.
लिखित साधनांमध्ये तर खूप विविधता आहे. वृत्तपत्र, जुना पत्रव्यवहार, लोकांची चरित्र आणि आत्मचरित्र, पुस्तकं, इतकंच काय तर सरकारी कागदपत्र आणि जुने नकाशेसुद्धा. या प्रत्येक साधनातून आपल्याला त्या काळातल्या लोकांचे विचार आणि सामाजिक घडामोडींची सखोल माहिती मिळते.
त्या काळातली वृत्तपत्र म्हणजे जणू काही त्या काळाचा आरसाच होती. त्यातून केवळ बातम्या कळत नसत, तर लोकांची मतं काय होती, समाजात कोणते वादविवाद सुरू होते, हे सगळं समोर यायचं.
उदाहरणार्थ, डॉक्टर आंबेडकरांनी वृत्तपत्रांचा वापर केवळ बातमी देण्यासाठी नाही, तर समाज परिवर्तनाचं एक शक्तिशाली माध्यम म्हणून केला. त्यांच्या वृत्तपत्रांमधून आपल्याला सामाजिक सुधारणांच्या लढ्याची तीव्रता थेट जाणवते.
आणि इथे एक गमतीशीर गोष्ट लक्षात येते. एकाच काळात एकाच विषयावर दोन पूर्णपणे वेगळे दृष्टिकोन असू शकतात. सरकारी कागदपत्र विकासाची एक बाजू दाखवतात, तर त्याचवेळी वृत्तपत्र आणि लोकांची पत्र त्यांच्या मनातली खळबळ व्यक्त करतात.
आतापर्यंत आपण जे पाहिलं ते दगडविटांमध्ये किंवा कागदावर होतं. पण असाही एक इतिहास आहे जो कधी लिहिलाच गेला नाही. तो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे फक्त शब्दांमधून पोचला.
अशी स्फूर्ती गीतं ऐकल्यावर आजही अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहतात, नाही का? हे केवळ शब्द नाहीत, त्या काळातल्या भावना आहेत, ती प्रेरणा आहे आणि हाच तर आहे मौखिक इतिहासाचा गाभा.
लोकगीतं, पोवाडे, लोककथा या सगळ्यांमधून आपल्याला सामान्य माणसाचा इतिहास कळतो. त्यांच्या आशा, त्यांचे दुःख आणि त्यांच्या शौर्याच्या कथा याच गीतांमधून आणि कथांमधून आजपर्यंत जिवंत राहिले आहेत.
पोवाडे तर महाराष्ट्राचा इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहेत. वीररसाने भरलेले पोवाडे मोठ्या मोठ्या ऐतिहासिक घटनांना इतक्या प्रभावीपणे सादर करायचे की तो इतिहास लोकांच्या मनात कायमचा कोरला जायचा.
आता आपण अशा एका युगात जाऊया जिथे तंत्रज्ञानाने इतिहास जपण्याची पद्धतच पूर्णपणे बदलून टाकली. हा आहे दृकश्राव्य साधनांचा काळ, म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल सोर्सेसचा.
साधारणपणे याच काळात तंत्रज्ञानाने एक मोठी झेप घेतली. यानंतर इतिहास केवळ वाचता किंवा ऐकता येणार नव्हता, तर तो आता प्रत्यक्ष पाहताही येणार होता.
आधी आले फोटो, म्हणजे छायाचित्र. त्यांनी इतिहासाला एक चेहरा दिला. मग आलं ऑडिओ रेकॉर्डिंग, ज्यांनी इतिहासाला आवाज दिला आणि शेवटी आले चित्रपट, ज्यांनी इतिहासाला जिवंत केलं. ही खरंच एक मोठी क्रांती होती.
जरा विचार करा, साक्षात रवींद्रनाथ टागोरांच्या आवाजात जनगणमन ऐकणं किंवा नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं ते स्फूर्तिदायक भाषण ऐकणं, हे अविस्मरणीय क्षण केवळ तंत्रज्ञानामुळेच आज आपल्यापर्यंत पोचले आहेत. हा किती अनमोल ठेवा आहे.
तर आपल्याकडे भौतिक, लिखित, मौखिक आणि आता दृकश्राव्य अशी विविध प्रकारची साधनं आहेत. पण प्रश्न असा आहे की ही साधनं वापरायची कशी आणि ती जपण्याची जबाबदारी कोणाची?
इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. कोणताही पुरावा, विशेषतः लिखित पुरावा, जसाच्या तसा स्वीकारता येत नाही. तो कोणी लिहिला, का लिहिला आणि कोणत्या परिस्थितीत लिहिला हे तपासणं खूप गरजेचं असतं. हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो, कारण प्रत्येक लिहिणाऱ्या व्यक्तीचा एक दृष्टिकोन असतो, एक विचार असतो. तो समजून घेतल्याशिवाय आपल्याला इतिहासाचं खरं आणि पूर्ण चित्र कधीच दिसू शकत नाही.
हे सर्व पुरावे, या सगळ्या कथा हा आपला एक मौल्यवान वारसा आहे आणि तो जपून ठेवणं ही केवळ इतिहासकारांचीच नाही, तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? आपण आज जे काही करतोय, लिहितोय, बोलतोय किंवा रेकॉर्ड करतोय, तेच उद्याचा इतिहास बनणार आहे. तर विचार करा, आपण येणाऱ्या पिढ्यांसाठी कोणती कहाणी मागे